Sahyadricha Rakhandar news and entertainment. युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष आणि शेतकरी नेते किरण ठाकरे यांनी देवळी, जिल्हा वर्धा येथून पुढाकार घेऊन शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांसाठी मोठा लढा उभा केला आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, सोयाबीन कापूस दरवाढ, पीक विमा, पक्के पांदण रस्ते आणि जंगली जनावरांपासून संरक्षण करण्यासाठी सामूहिक पक्के कुंपण अशा विविध मागण्यांसाठी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मुंबई येथे मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाजवळ शेतकरी आत्महत्येचे प्रात्यक्षिक आंदोलन केले आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना अटक केल्यानंतरही किरण ठाकरे यांनी गनिमी काव्याने आंदोलन यशस्वी केले. या धाडशी आंदोलनानंतर मुंबई पोलिसांनी त्यांना अटक करून आझाद मैदान पोलीस चौकी, मुंबई येथे आणले. किरण ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितले की अशा अटकेला ते घाबरणारे नाहीत. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या समस्यांसाठी ते शेवटपर्यंत लढा देण्यास तयार आहेत. आम्ही फासावर लटकण्याची वेळ आली तरी मागे हटणार नाही, असे त्यांचे ठाम मत आहे. मात्र आता प्रश्न उभा राहतो की आता तरी सरकार शेतकऱ्यांच्या समस्यांकडे गंभीरपणे लक्ष देणार का? Sahyadricha Rakhandar करिता संजीव वाघ, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.